या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. शारदीय नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आई तुळजाभवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी सोलापूर जिल्हा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथून भक्तांनी तुळजापूरला पायी जात असतात. यानिमित्त तुळजापूरला जाणाऱ्या भक्तांना डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीनं महाप्रसाद, खीर आणि पाण्याची व्यवस्था तुळजापूर रोड हगलूर या ठिकाणी करण्यात आली. किमान एक लाख भक्तांना महाप्रसाद देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी दिली. आज सायंकाळपर्यंत हा महाप्रसादचं आयोजन करण्यात आलंय. आतापर्यंत तीस ते चाळीस हजार भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. सायंकाळपर्यंत असंच चालू राहणार आहे. येणाऱ्या सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
शारदीय नवरात्री नंतर लगेच कोजागिरी पौर्णिमानिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी माता याच्या दर्शनासाठी सोलापूर शहरातील, त्याचबरोबर जिल्ह्यातील आणि कर्नाटका व आंध्र भागातील भाविक मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने तुळजापूरला पायी चालत जातात. हा एक श्रद्धा, भक्ती व सामाजिक एकात्मताचा एक सण, एकात्मताचा एक क्षण आहे. हे औचित्य साधून माझ्यातर्फे आम्ही एक लाख भाविकांना जे पायी चालत चाललेत त्यांना खीर, दूध खीर व पाण्याची सोय आज हगलूर येथे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या एक वेगळ्या उपक्रमाचा एक आम्हाला स्वतःला आनंद होतो की आम्ही हे मोठ मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे करू शकलो. आणि याचबरोबर आपल्या माध्यमातून मला थोडंसं एक सूचना सर गौर शासना प्रशासनाकडे करण्याची इच्छा वाटते की बरेचसे लाखो भाविक आपल्याकडे तुळजापूरला चालत जातात, त्यांची सोयीसुविधासाठी जर शासनाने मदत केलं, जसं की महिलांसाठी तिथे टॉयलेट्स उभा केले, मोबाईल टॉयलेट्स, जसं आपण वारीमध्ये भाविकांसाठी सुविधा पुरव पुरवतो, त्याचप्रमाणे जर तुळजापूरला जे भाविक चालत जातात त्यांच्यासाठी प्रशासनाने असे टॉयलेट्स उभा करून दिल्यात तर आम्ही त्यासाठी खूपच त्यांचे आभारी राहू. आणि याचबरोबर कोजागिरी पौर्णिमाच्या सर्व सोलापूरकर करांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी आदरणीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे साहेबांच्या नेतृत्वाखाली पौर्णिमेच्या निमित्त माता तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप सुरू करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी महाप्रसादाची सुरुवात झाली. सकाळी आठ वाजल्यापासून भक्तांना या ठिकाणी प्रसाद वाटप सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ तीस ते चाळीस हजारच्या वर भाविकांना प्रसादाचं वाटप झालेलं आहे. या प्रसादामध्ये महाप्रसाद, बिसलेरी पाण्याचं बॉटल या पद्धतीने या ठिकाणी सेवा देण्यात येत आहे आणि ही सेवा अखंडपणे संध्याकाळी सर्व भक्त संपेपर्यंत या ठिकाणी ही सेवा चालू राहील. डॉक्टर साहेबांच्या आदेशानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहानं आणि भक्तिमयाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप सुरू आहे. सकाळपासून पायी जाणाऱ्याचं प्रचंड रीघ या ठिकाणी लागलेली आहे आणि ही सेवा आई भवानीच्या प- पावन स्पर्शानं या ठिकाणी करण्यात येत आहे.
किती भाविकांचा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे?
आतापर्यंत जवळजवळ एक लाखांचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे. एक लाखाच्या वर भाविकांचा या ठिकाणी महाप्रसाद आणि पाण्याचं बॉटल वाटप करण्याचा आमचा एक प्रकारचा या ठिकाणी ध्येय ठेवलेला आहे आम्ही.
किती दिवस आहे?
आज आज संध्याकाळी भाव सर्व भाविक संपेपर्यंत या ठिकाणी आम्ही ही सेवा बजावणार आहे. या ठिकाणी
अं, भाविकांना काय म्हणून आवाहन कराल?
भाविकांना व्यवस्थित भक्तिमया भावानं आई भवानीचं सर्वांनी दर्शन घ्यावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि वाटेमध्ये जात असताना कुठल्याच प्रकारचं गोंधळ होऊ नये या प्रकारची काळजी सर्व भक्तांनी घ्यावं, अशा प्रकारची एक विनंती भक्तांना मी आदरणीय डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.